मी दुसऱ्या कोणाच्या पोटी जन्माला आलो हा माझा दोष आहे का, असा एक खास पठडीतला डायलॉग अजित पवार यांनी मारला होता. सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचं बाप लेक म्हणून जे नातं आहे त्यामुळं त्या प्रेमापोटी शरद पवार सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात जास्त वजन टाकत आहेत आणि मग ती मनातली खतखत बोलून दाखवत असताना अजित पवार यांनी एकदा हे वाक्य उच्चारलेलं आहे. आता आज ही मोठ्या पवार साहेबांची जी लेक आहे ती आता राजकारणामध्ये चांगली सरसावलेली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे शरद पवार हे स्वतः गुगली टाकतात, एखादं वाक्य फेकतात, मग त्याच्यातून समोरच्यांनी अर्थ काढायचे, तसं सुप्रिया सुळे यांनी आज केलेलं आहे. ते कश ते पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देतात. मग ते कसं केलेलं आहे, त्या सर्व पक्षीय बैठकीतून आल्या दिल्लीवरून, आल्या आल्या पत्रकारांनी विचारलं की पवार साहेब असं असं बोललेले आहेत की तुम्ही एकत्र येणार आहात, मग सुप्रिया काय ते ठरवेल असं बोललेले आहेत ते, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया? तर त्यांनी काय की काय बोलले ते, माझं आणि त्यांचं अजून काही त्याविषयी बोलणं झालेलं नाही, ते काय बोललेले आहेत पुण्याच्या मोदी बागेत हे मला त्यांना विचारावं लागेल वगैरे वगैरे असं त्यांनी टाळलं. त्याच्यानंतर काही तास निघून जातात. पवार साहेबांच्या बरोबर साताऱ्याला रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमामध्ये त्या व्यासपीठावर असतात, तिथे अजित पवार देखील असतात, बाकीचे सगळे राष्ट्रवादीचे दिग्गज नेते तिथं असतात. त्याही वेळेला सुप्रिया सुळे म्हणे त्यांच्याशी याविषयी काही बोलू शकलेलं नाही. पत्रकारांनी खोदून खोदून विचारलं तरी देखील आता काय ते बेंगलोरला मीटिंगला जायचं आहे, अजित पवार तिकडे हाय अलर्ट मुंबईमध्ये आहे, ते तिकडे गेलेले आणि शरद पवार जे आहेत ते आता बारामतीला गेलेले आहेत. मग दरम्यानच्या काळामध्ये माझं काही बोलणं होऊ शकलेलं नाही, ज्या वेळेला माझं बोलणं होईल त्यावेळेला मी सांगेन, असं इतकं मुरब्बीपणाने त्यांनी उत्तर टाळलेलं आहे. अर्थात त्यांनी आपण एकत्र येणारच नाही, येऊ शकत नाही, आम्ही बहीण भाऊ म्हणून एकत्र आहोत, आमचं पवार कुटुंब एकत्र आहे, ते कुटुंब म्हणून आहे, पण राजकारणामध्ये तो विषय येणार नाही, असं विधान इतकी स्पष्टता सुप्रिया सुळेंनी दाखवलेली नाही, तसं वाक्य उच्चारलेलं नाही. याचाच अर्थ काय, काल जे आपण बोललो सुप्रिया सुळेंच्या भाषेमध्ये अजित पवार आणि त्यांची जी मलिदा गँग आहे त्यांना जसा सत्तेचा मध चाखायला मिळालेला आहे, त्याप्रमाणे सुप्रिया सुळे या देखील केंद्रामध्ये मंत्री झाल्या तर आश्चर्य वाटायला नको. आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राजकारणात सगळं क्षम्य असतं. राजकीय घराण्यामध्ये डोक्याला डोकं लागतं. जसं एरवी सामान्यांच्या घरामध्ये भांड्याला भांडं लागतं, इथं डोक्याला डोकं लागतं. प्रत्येक जण जो आहे तो डोक्याने राजकारण करतो. म्हणजे हृदयापासून जे करायचं असतं तिथं प्रश्न येत नाही. दिल और दिमाग, डोक्याने राजकारण करायचं असतं. आपण ज्याला आपला भाऊ म्हणतोय, बहीण म्हणतोय, वडील म्हणतोय, हे कधी आपल्या पुढे निघून जातील आणि आपण सत्तेच्या त्या स्पर्धेमध्ये, अंतर्गत स्पर्धेमध्ये मागे मागे राहू, आपल्यावर अन्याय होईल, अशी भावना ज्यावेळेला निर्माण होते त्यावेळेला सत्ता संघर्ष हा त्या घरामध्ये तयार होतो, जो पवार कुटुंबामध्ये झालेला आहे. आता मुख्यमंत्री आपल्याला केलं जात नाही जाणीवपूर्वक, त्यांच्या मनात सुप्रियाचंच नाव आहे आणि त्या दृष्टीने ते तयार करत आहेत वगैरे वगैरे असं अजित पवारांना वाटणं आणि त्याच्यामुळे त्यांनी असं वक्तव्य करणं, कसं जे सुरुवातीला सांगितलं ते की मी कोणाच्या पोटी जन्माला आलो हा काय माझा दोष आहे. म्हणजे आता सुप्रिया सुळे यांना कार्याध्यक्ष करा, कार्य कार्यकारी अध्यक्ष करा, राष्ट्रवादी काँग्रेसचं सगळं राष्ट्रीय पातळीवर त्यांना काम द्या, याच्यावर माझी काय हरकत नाही, तरी देखील तेही मान्य नाही. आणि एक महत्वाचा प्रसंग लक्षात घ्या. कोणता प्रसंग? ज्या वेळेला शरद पवार यांनी भाकरी फिरवण्याची भाषा केली त्यावेळेचे अनेक प्रसंग आहेत. म्हणजे अजित पवार म्हटले होते की आता मला त्या सरकारमध्ये काही इंटरेस्ट नाही, मला संघटनेचं काम. त्याच्यानंतर शरद पवार असं म्हटले की आता मी राजीनामाच देतो. मग राजीनामा देतो म्हटल्यानंतर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहामध्ये जे काही चित्र सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, कार्यकर्ते रडत होते, व्यासपीठावर जयंत पाटील खतखत रडत होते, जितेंद्र आव्हाड रडत होते, सुप्रिया सुळे स्वतःच्या भावना आवरत काहीतरी बोलू पाहत होत्या. त्यावेळेला अजित पवार म्हणत होते की सुप्रिया तू काही बोलू नको, आता जर त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि ज्यावेळेला कार्यकर्ते असे भावनिक होत होते, उद्वेगाने बोलायला लागले होते, त्यावेळेला अजित पवार व्यासपीठावरून सगळ्यांना बजावत होते, त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही काय करताय, आता त्यांचा वय त्यांच्या वय लक्षात घ्या वगैरे अशा शब्दामध्ये ते सांगत होते.
मग कार्यकर्ते भावनिक झाले होते. मग ते बाहेर त्या सभागृहाच्या बाहेर देखील काय तुम्ही दादा पादा करताय वगैरे काय बोलू नका, तुम्ही तुम्ही शांत राहा जरा वगैरे असं शब्दामध्ये ते त्यांच्या रोखठोक शैलीमध्ये ते सांगत होते. आणि मग अजित पवार यांचा हा रोखठोक स्वभाव. आता मुळात प्रश्न आज असा आहे की सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार की नाही, आणि सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील न होतील, हे दोन राष्ट्रवादी जे आहेत, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची, ज्या अजित पवारांकडे घड्याळ आहे, राष्ट्रवादीचं नाव आहे, निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे, विधानसभेच्या सभापतींनी मान्यता दिलेली आहे, सुप्रीम कोर्टामध्ये तो प्रश्न प्रलंबित आहे, म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं प्रकरण आहे, त्याचप्रमाणे यांचं प्रकरण आहे. प्रकरण मागे घ्यायला काही वेळ लागतो आणि प्रकरण ज्या अर्थी लांबवलं जात आहे, लांबलं जात आहे, त्या अर्थी काय हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे राजकारण म्हणजे सापशिडीचा खेळ आहे. कोण कधी कोणाला गिळेल काही सांगता येत नाही आणि कोण शिडीवरून वर जाईल काही सांगता येत नाही. त्याप्रमाणे हे झालेलं आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड अशी सहानुभूती मिळाली सुप्रिया सुळे यांना आणि शरद पवारांनी जो स्ट्राईक रेट केला, दहा निव उमेदवार उभे केले आणि आठ निवडून आणले, ती सहानुभूतीची सगळी जी लाट आहे ती लाट आली. विधानसभेमध्ये काय आलं की अजित पवार यांनी आपला करिश्मा गुलाबी प्रचार केला, दोनशे कोटी रुपये मोजले. तो कोण नरेश अरोरा सल्लागार, त्याला दोनशे कोटी रुपये मोजले असं रोहित पवारांनीच सांगितलेलं. त्याच्यामुळे त्यांनी तो गुलाबी प्रचार केला आणि ते आले निवडून, एक्केचाळीस आमदार निवडून आणले, यांचे दहा झाले आमदार निवडून. मग आता काय करायचंय? आता तर दोन हजार एकोणतीस पर्यंत वाट बघायची. मग आता अजितदादा पवार कसं यांचा हात मोकळा आहे अर्थमंत्री म्हणून, आणि तसंही त्यांना मुख्यमंत्री व्हायचं म्हटल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून कुणी कुठं उभं राहायचंय, कसं निवडून यायचंय, कुणी कोणाला पाडायचंय, त्यासाठी काय लागणार आहे, सगळी रसद पुरवणार आहे अजितदादा. मग त्याच्यामुळे शरदचंद्र पवार गटातले आमदार असो, म्हणजे अगदी ते उत्तम जानकर असो किंवा कुणी असो, किंवा जे अजित पवारांना सोडून जे खासदार झालेला असो निलेश लंके, हे कुणी असो, अमोल कोल्हे असो, या प्रत्येकांना काय वाटतं की अजितदादा आपल्याला दूर करू शकत, मग ते प्रत्येक जण जाणार. अगदी बीडचे संदीप क्षीरसागर ते देखील जाणार. आता बीडचं काय वातावरण आहे वेगळं काही सांगायची गरज नाही, तिथे ते जाणार, त्यांनाही ते म्हणणार की अरे तो पाणी प्रश्न मांडायला आला म्हणून मी त्याची चर्चा करतो. म्हणजे हे सगळे लोकप्रतिनिधी कोणत्याही पक्षाचे असो आपल्याला काम केलं पाहिजे आणि अजितदादा पवार ते करतात. मग बारामतीचा विषय, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे ज्या वेळेला दोन हजार सहा म्हणजे त्या लोकसभा नाही लढवली त्यावेळेला, त्या पहिल्यांदा खासदार झाल्या.
राज्यसभेवर त्या दोन हजार सहा साली गेल्या. त्याच्यानंतर ते तो कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूक बारामतीमधून लढवायला सुरुवात केली. अजित पवारांनी सगळं कॅम्पेन सांभाळलं. मग आता सुप्रिया सुळे ह्या उच्च विद्या विभूषित आहे, इंग्लिशवर त्यांचं अस्सलिखित असं म्हणजे वक्तृत्व आहे, त्याप्रमाणे म्हणजे अगदी सफाईदार ते इंग्लिश बोलतात आणि मग ते मुद्देही त्याप्रमाणे मांडतात. आणि लोकसभा लोकसभा सभागृहामध्ये त्यांना आठ वेळेला आठ वेळेला उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार देखील त्यांना मिळाला आहे. तो त्यांनी तो मेरिटवर मिळालेला आहे. म्हणजे मुंबईचं जय हिंद कॉलेज असो, त्याच्यानंतर पदार्थ विज्ञान पदार्थ विज्ञान नाही पर्यावरण विज्ञान शिकण्यासाठी त्या कॅलिफोर्नियामध्ये शिकल्या आणि तिथून मग त्यांची सगळे ग्रामीण शिक्षण, ग्रामीण विकास असेल, महिलांचे प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्न ते पोटतिडकीने त्यांनी संसदेच्या पटलावर मांडलेले अनेक प्रश्न त्या वारंवार मांडत आलेले. जसं अगदी आता शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडतात. अलीकडे धनंजय मुंडे पीक विमा घोटाळा वगैरे त्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्याला आश्वासन घेतलं की आम्ही चौकशी करू म्हणून. आता ते एकत्र आल्यानंतर काय होणार आहे विसरून जायचं आहे आपण. हे असं असं होत असतं राजकारणात, असं गृहीत धरायचं आपण. तर ते असं आहे. मग आता विचारधारा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची विचारधारा, त्यांचे संस्कार, सहिष्णुता, शांततावादी, धर्मनिरपेक्षता, सेक्युलर वगैरे हे थोडंसं बाजूला ठेवलेलं चालतं. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा काय हे. मग आता भाजपची काय सत्ता संघ करायचा आहे. मग त्यावेळेला कसं आहे की पंतप्रधान narendramodi यांच्याकडे विकास पुरुष म्हणून बघायचं. आता हे जे विकास पुरुष आहेत हे बारामतीला विद्या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला इकडं पंतप्रधान झाल्यानंतर देखील येऊन गेलेले आहेत. पण ते जसे बारामतीमध्ये आले तसे ते दोन हजार म्हणजे दोन वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये प्रचाराला आले नाही, दोन हजार चोवीस ला पण आले नाही. ते सुप्रिया सुळे यांच्या पथ्यावर पडलेलं आहे. म्हणजे कसं की आता ते जर narendramodi जर प्रचाराला आले असते, म्हणजे दहा एप्रिल दोन हजार एकोणीस तारीख ठरली होती प्रचाराची, पण ती सभा काय लांबणीवर टाकण्यात आली असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. ज्या चंद्रकांत पाटलाला अजित पवार वारंवार चंपा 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 असं म्हणतात, म्हणजे म्हणायचे, आता नाही म्हणत, तर ते असे त्यांनी सांगितलं होतं. आता दोन हजार चोवीस मध्ये सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्यासाठी मोदीजी येतील कसं काय? अहो ती मैत्री कुठेतरी कामाला आली पाहिजे शरद पवारांची असलेली, आणि मग सुप्रिया सुळेंचे तेही पथ्यावर पडले. हे असं सगळं झालेलं आहे. मग बारामतीचे मतदार हुशार की यांची जागा तिकडं दिल्लीला आहे, यांची जागा इकडं विधानसभेमध्ये, बरोबर त्यांनी योग्य तो निर्णय दिलेला आहे. मग आता हे बहीण भाऊ एकत्र येत असतील तर बारामतीमध्ये काय होईल? फटाके फुटणार. मग बारामती फटाके बारामतीमध्ये फटाके फुटतील.
मग पुन्हा काय की सगळं मग गेल्या दोन अडीच तीन वर्षामध्ये जे काही झालेलं अडीच वर्षामध्ये मग ते काय ऐकलेलं आहे, ईडी काय आईस काय, जसं काल आपण बोललेलो आहे, कालचा तो व्हिडिओ तुम्ही बघा की सुप्रिया सुळे आता मलिदा गँगमध्ये आणि केंद्रात मंत्री होणार, तो कालचा व्हिडिओ अवश्य तुम्ही बघा. हे सगळं आपण ते बोललेलं आहे. म्हणजे आता हे सगळं राजकारणामध्ये सगळं आपण सहन करायचं आहे सामान्य माणसं, कारण शेवटी राजकीय लोक ते कसे नेत नेते, ते राजकीय व्यवस्था आहे, त्याच्याशिवाय आपली लोकशाही व्यवस्था चालू शकत नाही, त्यांच्या हातात सगळे अधिकार आहेत. तर हे सगळं बघा, तर त्याप्रमाणे उत्तर कधी काय द्यायचं आहे. आता आपल्या वडिलांशी खाजगीमध्ये रोज निदान तब्येतीची माणूस चौकशी करतो, एक माणूस सहृदय माणूस, ते लेकीने केलेलीच असणार आहे. बरं, आता ही लेक इतकी हुशार झाली की त्यांच्याही पुढे दोन पावलं गेलेले. म्हणजे एका आपण मुंबईमध्ये गेल्यानंतर तिकडं पुण्याला गेल्यानंतर आपल्याला पत्रकार विचारणार, कारण शरद पवारांनी जी गुगली टाकली त्याची नॅशनल न्यूज झाली, इकडं तिकडं भारत pakistan युद्ध पेटलेलं आहे, त्या याच्यामध्ये हे राजकीय बॉम्ब त्यांनी इकडं टाकला, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चर्चा सुरू आहे, मग आपल्याला विचारणार पत्रकार, मग कशा पद्धतीने उत्तर द्यायचं आपण? नाही, माझं अजून त्याच्यावर त्या विषयावर काही बोलणं झालेलं नाही. आम्ही तर असं दोन अडीच वर्ष काय की आमचं कौटुंबिक संबंध आहे, आम्ही एकत्र असतोच वगैरे वगैरे असं ते बोलणं त्यांनी ते सरळ सरळ टाळमटाळ केलेली आहे त्याच्यावर. मग ही टाळमटाळ ती वारंवार आता त्या करायला लागणार आहे. जोपर्यंत काही निर्णय बाहेर येत नाही तोपर्यंत हे सगळं अशा पद्धतीने ते सगळं चालू राहणार. मग वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार प्रश्न विचारत होते, खोदून खोदून विचारत होते, आणि इतकं बघा त्या खोटं कसं बोलत होते. म्हणजे संजय राऊत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संजय राऊत खासदार यांच्याविषयी वेगळं काही सांगायला नको. मग सुप्रिया सुळे यांच्याबद्दल पत्रकारांनी त्यांना सकाळी प्रश्न विचारला, मग त्यावेळेला संजय राऊत काय म्हटले की माझी चर्चा झालेली ह्याविषयी, काल पवार जे पवार साहेब जे बोलले ते जे काय आलेलं आहे, सुप्रियांशी माझी चर्चा झाली, मग ते म्हटले आता बघू करू काय. म्हणजे याचा अर्थ काय की सुप्रिया सुळे यांना सगळं माहिती आहे, आणि आता एवढा मोठा मीडिया आहे, तुमच्या हातामध्ये सगळं आहे, आणि घरातलं आहे ना भाऊ ते वक्तव्य काय केलंय की बाबा तुम्ही का बोलले असे, काय तुमच्या मनात होते, एवढं तर बोलणं झालं असणार की नाही. तरी देखील काय की आपल्याला ते त्याच्यातली गंध वार्ताय नाही, काहीही आपल्याला माहिती नाही असं दाखवायचं, आणि त्याच्यामध्ये त्या सराईत झालेल्या आहेत. वेगवेगळे प्रश्न विचारणार, मग हा बा काय आम्ही आठ खासदार कसे बोलतोय विधान लोकसभेमध्ये, कशा प्रकारे प्रश्न मांडतोय, मग हा खासदार कसा इंग्लिशमध्ये बोलतोय वगैरे, असं करून त्यांनी ते सारव सारव करून ते प्रश्न पत्रकारांना वेगळ्या दिशेने नेलं ते. तर हे असं चाललेलं आहे. तर याविषयी आपल्याला जे वाटतंय ते बिनधास्तपणे आपण प्रतिक्रियेमध्ये लिहा आणि हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा अशी पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.